नमस्कार मित्रांनो, जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर वाद आणखी पेटणार, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याविषयी अश्लील वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करत नाराजी व्यक्त केली होती. फडणवीस यांनी देखील आम्ही या वक्तव्याचे समर्थन करत नसल्याचे म्हटले होते. मात्र पडळकर यांच्या बचावासाठी सांगली भाजप आता मैदानात उतरली आहे. पडळकरांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सांगलीत मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले होते. पडळकर यांच्यावर या सभेत जोरदार टीका करण्यात आली होती. आता भाजपने देखील इशारा सभा घेत प्रत्युत्तर देण्याचे ठरवले आहे. सांगलीत महाराष्ट्राच्या संस्कृती बचाव मोर्चा काढत गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका करण्यात आली होती. आता एक ऑक्टोबरला भाजपची इशारा सभा होणार आहे. त्यामुळे जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर हा वाद आणखी वाढणार आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी जाहीर कार्यक्रमात आपण गोपीचंद पडळकर यांच्या बाजूने असल्याचे सांगितले. एवढंच नाही तर महाडिक म्हणाले, पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहेत, पण तुम्ही काळजी करू नका, हा सम्राट महाडिक तुमच्यासोबत आहे. वाळव्या तालुक्यातील कोणत्या गावात जायचे हे मला सांगा, तुम्हाला वाजत गाजत नेल्याशिवाय राहणार नाही. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी जयंत पाटलांवर टीका करताना म्हटले की, राजा रामबापू नायक होते, मात्र त्यांचा मुलगा खलनायक आहे. त्यांचा कुकर्माची कुंडली जनतेसमोर मांडून त्यांचा बुरखा फाडणार आहे. महाराष्ट्र संस्कृती बचाव म्हणत काढलेला मोर्चा हा त्यांचा खोटा सोज्वळ चेहरा दाखवण्याचा प्रयत्न होता, असा टोला देखील त्यांनी लगावला. यामुळे जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर यांच्यामधील वाद आणखी पेटणार आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.